नमस्कार भावांनो, आपला सर्वांचा लाडका वृत्सम दशम हिंदकेसरी बकासूर आता कोणत्या मैदानात पळताना दिसणार आहे आणि बकासूरचा पैरा कोणासोबत असणार, तर हे मी या व्हिडिओमार्फत सांगणार आहे. तर काल झालेल्या पळूस सांगली मैदानामध्ये आपल्या बकासूरची सेमीला हार झाली. तिथे पैरा होता पाखऱ्या. पाखऱ्या आणि बकासूर सेमीला थोडी सुट्टीला गडबड झाल्यामुळे ही हार पत्करावं लागली. पण होत असतो असं कधी कधी, पण पुढच्या मैदानात आपला बकासूर नक्कीच कमबॅक करेल. तर कोणतं मैदान भावांनो, जवळच आहे बकासूरच्या घरापासून, म्हणजे मुळशीपासून हे मैदान अर्ध्या तासाच्या अंतरावर हे मैदान आहे. म्हणजेच कुठलं, श्री क्षेत्र आई एकविरा देवी वेहेरगाव, मौजे वेहेरगाव, तालुका मावळ, जिल्हा पुणे येथे आपला बकासूर उद्या पळताना दिसणार आहे. वार मंगळवार दिनांक आठ एप्रिल रोजी भव्य असं ओपनचं बैलगाडा शर्यतीचं मैदान होत आहे. या मैदानाचं नाव आहे आई एकविरा केसरी दोन हजार पंचवीस. येथे बक्षिसाचं स्वरूप आहे प्रथम क्रमांक एक लाख रुपये, द्वितीय क्रमांक एकाहत्तर, तृतीय एकावन्न अशी मित्रांनो मोठी बक्षिसं आहेत. आणि मित्रांनो आत्ताच हे श्री क्षेत्र आई एकविरा देवीचं पालखीचं चार एप्रिललाच थाटामाटात उत्सव सोहळा पालखीचा पार पाडलेला आहे. खूप मोठी पालखी असते. हे कार्ला येथे म्हणजेच वेहेरगाव आई एकविराच्या चरणी आपला बकासूर उद्या आपला आठ एप्रिलला बकासूर जाणार आहे आणि तिथे शंभर टक्के पलताना दिसणार आहे. तर बकासूरचा पैरा कोणासोबत, तर तीन चार दिवसापासून व्हायरलच आहे हा पैरा, तोच असणार आहे, कारण की ज्याचे मालक आहेत तिथलेच आहेत, त्यामुळे बकासूरचा पैरा असणार आहे Gaja four by four, Gaja four by four आणि बकासूर ही जोडी उद्या आपल्याला मौजे वेहेरगाव कार्ला तालुका मावळ येथे आपल्याला पलताना दिसणार आहे. गजा फोर बाय फोर टॉपचाच नंदी आहे, त्यामुळे उद्या चांगला स्पीड लागणार आहे बकासूर आणि गजा फोर बाय फोरला. तर भाऊ भेटूया उद्या श्री क्षेत्र आई एकवीराच्या चरणी. आपला बकासूर नक्की दर्शन घेईल. दर्शन घेतल्यानंतर आपला बकासूर मैदानासाठी सज्ज होणार आहे. आई एकवीराचं नक्कीच त्याला वरदान असेल बकासूरला. आणि बैलगाडा क्षेत्रातील देव बकासूर आई एकवीरेला उद्या भेटायला जातोय आणि मैदानात नक्कीच गुलाल घेईल हीच अपेक्षा ठेवतो. धन्यवाद भावांनो.